बुलडाणा संग्रामपूर तालुक्यातील बोडखा येथे 13 ऑगस्ट रोजी घडलेली पिताच्या खुनाची धक्कादायक घटना 6 दिवसानंतर म्हणजेच 19 ऑगस्ट रोजी उघडकीस आली. मृतकाचे नाव रामराव तेल्हारकर असून खून करणारा आरोपी त्यांचा मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर आहे. उष्टे अन्न ताटात ठेवणे या किरकोळ कारणावरून वडील मुलांमध्ये वाद झाला. वादाच्या भरात शिवाजीने कुल्हाडीने वार करून वडिलांचा खून केला. त्यानंतर घटनेचा पुरावा लपवण्यासाठी शिवाजी आणि त्याचा मुलगा कृष्ण यांनी मृतदेह पोत्यात भरून दुचाकीवरून खिरोडा पुलाजवळ नेऊन पूर्णा नदीत फेकून दिला. मात्र हा प्रयत्न अपयशी ठरला. 6 दिवसानंतर गुप्त ठेवलेली ही घटना अखेर मृतकाची सून योगिता शिवाजी तेल्हारकर हिने तामगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर उघड झाली. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे, मात्र मृतदेह अद्यापही सापडलेला नाही. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून पोलिसांनी फॉरेन्सिक टीमच्या मदतीने पुढील तपास सुरू केला आहे. maharashtra TV 24 करिता शिवाजी मामनकर, बुलडाणा.